Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. बोगस बियाणे आणि रोपामुळे हैराण झाला आहात तर मग आजच आपल्या बी एल गांजवे अँड कंपनी यांची मळगंगा ॲग्रो हायटेक नर्सरीला आजच भेट द्या. आमच्याकडे नामांकित कंपन्यांची विविध प्रकारचे रोपे खात्रीशीर तयार करून घरपोच मिळतील. तसेच मुंबई, पुणे, नाशिक, ओतूर, नारायणगाव, संगमनेर, चाकण यांसारख्या कृषी मार्केटच्या डेली सर्व्हिसमध्ये मिरची, गवार, भोपळे, दोडके, कोबी, फ्लावर, कारले, शिमला मिरची, वांगी तर सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची खरेदी व विक्री केली जाते. आमचा पत्ता B L Ganjave and company, Malganga hi tech agro nursery, Sakurphata, जवळच पिंपळगाव देपा, तालुका संगमनेर. संपर्कासाठी प्रोप्रायटर बाबासाहेब गांजवे, मोबाईल नंबर पंच्याहत्तर शून्य सात पस्तीस पंचेचाळीस एकवीस. धन्यवाद.
आत्ताची सर्वात मोठी दुःखद व धक्कादायक बातमी संगमनेर तालुक्यातून येते. तीन चिमुकल्या शाळकरी मुलींचा शेततळ्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. संगमनेर तालुक्यातील मेंढवण येथील तीन शाळकरी चिमुकल्या मुली खेळण्यासाठी गेल्या असता त्या शेततळ्यात बुडाल्याने त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. सदर घटनेने परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे, तर मेंढवण गावावरती शोककळा पसरली आहे. यामध्ये अनुष्का सोमनाथ बडे वय अकरा वर्ष, सृष्टी उत्तम डापसे वय तेरा वर्ष, वैष्णवी अरुण जाधव वय बारा वर्ष या शनिवार दिनांक पंधरा जून रोजी दुपारी शाळेतून घरी आले असताना त्यांनी जेवण करून त्या सोमनाथ बडे यांच्या शेताकडे खेळण्यासाठी गेल्या. यावेळी अर्धवट सुरू असलेल्या शेततळ्याच्या कामात पावसाचे पाणी साचले होते. या मुली ह्या पाण्यात खेळण्यासाठी गेल्या असता खोलगट असलेल्या भागाचा अंदाज न आल्याने या तिघीही बुडाल्या. यामध्ये त्यांचा मृत्यू झालाय. त्यामुळे परिसरात शोककळा पसरली आहे. या दरम्यान या घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक देविदास ढुमणे यांनी सहकाऱ्यांसह घटनास्थळावरती धाव घेतली आहे, तर घटनास्थळाचा पंचनामा केला आहे. तर या घटनेबाबत संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. Bureau report.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.